सर
थांब थांब.
एक जण याला कोणतरी
कशाला
मला तर कुठे येते.
हम्म.
कुठं थांबायचंय?
चालू केलं.
दुसरी कुठे गेली?
एक आहे, एक नाही नाही ती खाली पडली.
खडकावर कुठं आहे? उचल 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 हात हात ते पा पाडला खाली. इकडे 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 बसला तर वाट्यावर मस्त.
कुठेतरी अडकल्यासारखं झालं आणि पडलं ते. थांब थांबा थांबा सर, तिथं टाका तुम्ही.
इकडे तसंच वर ये, तसं पलीकडे पलीकडे थांब नको थांब.
बसलंय ती
उचल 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 हळू उचल उचल हळू अरे हळू हळू
आहे का?
हाय उचल उचल उचल
अडकायला लागले ते कशा?
अडकायला लागली.
उचल उचल
थांब थांब,
ढिलं सोडा थोडा. हळू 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 लोक पडत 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 हळू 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 पडला पडला पडला.
हळूहळू हळूहळू.
थांब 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 थांब.
थांब थांब थांब, सोडू दे त्याला.
थांब थांब ना, थांबा, चढू चढू दे. उचल पडला पडला पडला.
थांबा थांबा थांब
थांब ना, उय थांब, हलू हलू थांब.
तसं तसं राहू, तसं राहू. हळू हे करू नको, तुला वळू दे. पडणार आहे ते थोडं. घे घे वर अजाब घे, अजाब घे, अजाब घे. हळू हळू हळू.
प प प प
एवढं एवढं नाही.
थांब, थोडी घे वरी उचल. थांब थांब
मागं काय बरं त्याला डायरेक्ट धरून ओढ नाही शकते. नाही थांब, खाली जाऊ दे त्याला, जाऊ दे खाली, जाऊ दे जाऊ दे.
थांब थांब ए.
अशा पद्धतीनं आमचे मित्र सर्पमित्र निलेश यांनी हा बेबी कोबरा म्हणजे छोटं नागाचं पिल्लू या ठिकाणी विहिरीतून बाहेर काढलेलं आहे.
बॉक्स पाडाय.
आपण बघू शकताय हे छोटं म्हणजे एक एक फुटाचं असेल.
बॉक्स पाडाय.
साप किती छोटा असो मोठा असो वाचवणं आमचं काम आहे. Sarpmitra Amit Bhagat सोबत सर्पमित्र निलेश, सर्पमित्र दीपक.
बॉक्स पाडाय.
आपण विहिरीत पकडलेला स्पेक्टॅकल कोबरा, बेबी कोबरा आपण बघू शकताय या ठिकाणी कशी फणी काढली त्यांनी. जर कितीही लहान साप असला तरी त्याची फणी भीतीदायक असतेच. व्यवस्थितरित्या पकडून हा कोबरा आम्ही या ठिकाणी रिलीज केलेला आहे. सोबत आहेत सर्पमित्र निलेश, सर्पमित्र दीपक, सोबत कॅमेरामॅन आकाश निर्मळ. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.